पुढे हा सातारा जिल्ह्यातील मुरगुडला तालमीत आहे. मांडवे गावचा पैलवान आहे. वस्ताद दादा लवटे यांच्या हाताखाली तो सराव करतो. अतिशय गरीब घरातील तो पैलवान आहे. राष्ट्रीय खाशाबा जाधव कुस्ती स्पर्धेत त्यानं सुवर्ण पदक घेतले. महाराष्ट्र कुस्तीगीर परिषदेला महाराष्ट्राला तो एकदा रौप्य, एकदा ब्रान्झ पदक आहे त्याचं. पुणे येथे तो फिजिओथेरपीसाठी गेला असता त्याचा परवा अपघात झाला आणि त्याच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली. एक सातारा जिल्ह्याच्या पैलवान आणि आम्ही बी स्वतः पैलवान असल्यामुळे माझ्या सुरली गावाच्या वतीनं विजयला 15 लाख रुपये कुस्ती त्या फिजिओथेरपीला खर्च आहे ऑपरेशनसाठी. तो आता कोमेमध्ये, तिची अतिशय परिस्थिती गरीब आहे. म्हणून आम्ही सर्व गावाच्या वतीनं आज निर्णय घेत आहोत की आमच्या गावाच्या वतीनं त्याला आम्ही 25,000 रुपये देणगी
टाळीच्या गजरात स्वागत करा.
अतुल पवार, अतुल भाऊंच्या ताब्यात आम्ही गावातर्फे देत आहोत. कारण अतुल भाऊ सुद्धा एक वेदांतिका पवार सारखी ज्यांनी महिला मल्ल घडवली त्यांना सुद्धा कळकळ आहे, दुःख आहे की जो खरा पैलवान घडवून खरा पैलवान झालाय त्याला माहीत आहे की पैलवान करण्यासाठी काय करावं लागतं, किती त्रास असतो. म्हणून एक फुल नाही फुलाची पाकळी म्हणून एक आमचं कर्तव्य म्हणून आम्ही अतुल पवार यांच्याकडे 25,000 रुपये आम्ही सुपूर्द करत आहे.
हिंद केसरी SANTOSH VETAL आबा यांनी विजय डोईफोडे याच्यासाठी त्यांच्या गावाच्या सुरली गाव तालुका कराड यांच्या वतीनं 25,000 रुपयाची त्याला मदत केलेली आहे आणि त्याच्या ऑपरेशनला जवळपास 15 लाख रुपये खर्च येणार आहे आणि त्यासाठी आबांनी त्यांचं कर्तव्य म्हणून आणि सातारा जिल्ह्याचा पैलवान म्हणून त्याला मदत केलेली आहे. आबांचं देखील खरंच धन्यवाद आहे.
मांडवेगावचा सुपुत्र महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान.
आणि अजून एक गोष्ट, 6 ऑगस्टला पॅरिस येथे.